नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण soyabeanmanchurian कसं बनवायचं ते बघणार आहे. चला तर मग वेळ न घालवता soyabeanmanchurianची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
Soyabeanmanchurian बनवायला मी पाणी ठेवलं आहे गॅसवर, त्याच्यामध्ये आहे soyabean मी छोटे छोट्या साईजचे घेतले. एक बाऊल soyabean घेऊन ते उकळत्या पाण्यात टाकायचं आहे आणि एक वाफ काढून आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून झाकून ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनटं, म्हणजे छान असं soyabean आपलं भिजलं जाईल. soyabeanला भरपूर प्रमाणात हा फेस येतो. भिजल्यावर आपण ते स्वच्छ धुवून घेणार आहे. आता हे दहा ते पंधरा मिनटं छान आपले भिजलेत. त्याला दोन ते तीन वेळा मी धुवून छान असं पिळून घेणार आहे. त्याच्यामध्ये जो फेस आहे, एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून टाकायचं आहे आणि त्याला वरून आपण असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मीठ टाकलं आहे, हळद, तिखट टाकलं आहे, चवीनुसार तुमच्या टाकायचं आहे सर्व. चिली सॉस, सोया सॉस, एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकली आहे मी, एक चमचा तांदळाचं पीठ टाकते बाइंडिंगसाठी, त्यात दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पण टाकायचं आहे, जेवढं त्याला कोटिंग होईल छान असं soyabeanला असं पीठ टाकायचं आहे. आणि हे गॅसवर तेल मी तापायला आधीच ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला छान असे तळून घ्यायचे soyabean. असे सर्व soyabean तळून घेतले. आता दुसऱ्या पॅनमध्ये मी दोन चमचे तेल टाकून सात आठ बारीक लसूण अशा बारीक कापून टाकल्या आहेत, आलं टाकलं आहे, दोन कांदे टाकले आहेत बारीक कापून, गाजर टाकले एक, शिमला मिरची टाकले आहेत दोन. आता ही कॉर्नफ्लॉवरची आपण पेस्ट बनवून घेणार आहे, पाणी टाकून ती टाकायची आहे. कांदा वगैरे परतून झाल्यावर त्यात चिली सॉस, सोया सॉस टाकून छान मिक्स करायचे. विनेगर टाकलं आहे एक चमचा, सर्व एक एक चमचा टाकला आहे. आता ही कॉर्नफ्लॉवरची जी आपण पेस्ट बनवलेली ती टाकून मिक्स करून घ्यायचे. मीठ टाकले चवीनुसार. आता हे तळलेले soyabean टाकून छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी ड्राय soyabean बनवते आहे. आता वरून हा पातीचा कांदा टाकला आहे मी आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे. असं आपलं soyabeanmanchurian रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.